माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सर, सांगली, माननीय रितू खोखर मॅडम, अपर पोलीस अधीक्षक सांगली, तसेच माननीय प्रणील गिल्डा सर, उपविभागीय पोलीस अधिकारी, मिरज विभाग मिरज यांनी मिरज उपविभागात वैद्यकीय वापरासाठी असलेले इंजेक्शन अवैधरित्या नशा करण्यासाठी वापर, विक्री, साठा करणाऱ्या लोकांवर प्रभावी कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे माननीय श्री संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, प्रभारी अधिकारी, महात्मा गांधी पोलीस ठाणे यांनी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील अधिकारी व अंमलदार यांचं विशेष सूचना देऊन त्यांची दोन पथके तयार करून सदर पथकांना अशा प्रकारे नशेसाठी इंजेक्शनचा वापर, विक्री व साठा करणाऱ्या लोकांची माहिती काढून त्यांच्या प्रभावी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. 20 जानेवारी 2025 रोजी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील पोलीस नामदार 417 राहुल क्षीरसागर यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की दोन इसम गुंगीकारक व नशेसाठी वापरण्यात येणारी औषधं बेकायदेशीरपणे विक्री करण्याकरिता आंबेडकर उद्यान परिसरात येणार आहेत. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने पोलीस नामदार राहुल क्षीरसागर यांनी सदरची माहिती पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांना कळवली. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी तात्काळ पोलीस ठाणेकडील DB पथकातील संदीप गुरव पोलीस उपनिरीक्षक यांना मिळालेल्या बातमीप्रमाणे DB पथकासह कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. नमूद पथकाने तात्काळ कारवाई करीत दोन शासकीय पंचवसह अन्न व औषध प्रशासन विभाग सांगली कार्यालयाकडील औषध निरीक्षक राहुल करंडे यांच्यासह रवाना होऊन बातमीप्रमाणे नमूद ठिकाणी पथकासह सापळा लावला. आंबेडकर उद्यानाच्या पाठीमागील बाजूस बातमीतील नमूद संशयित इसम येऊन थांबले. त्यापैकी एका इसमाने त्याच्याकडील पिशवीमधून वस्तू काढून त्याच्यासोबत असलेल्या इसमाकडे दिली. त्याने ती त्याच्याकडील पिशवीत ठेवली. त्यांच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने नमूद पथकाने संशयितांना पळून जाण्याची संधी न देता त्यांना जागीच पकडून त्यांना त्यांची नावं विचारली. त्यांनी त्यांचं नाव 1 रोहित अशोक कागवाडे, वयवर्ष 44, राहणार शामरावनगर, आकांक्षा मेडिकलवरील बाजूस सांगली. 2 ओंकार रवींद्र मुळे, वयवर्ष 24, राहणार government colony, Vijay colony, Vishrambag, Sangli अशी सांगितली. नमूद इसमांची पंचासमक्ष अंगझडती घेता रोहित कागवाडे यांच्या हातातील पिशवीमध्ये अवैधरित्या नशेसाठी वापरण्यात येणाऱ्या इंजेक्शनच्या 28 बाटल्या व ओंकार मुळे यांच्या हातातील पिशवीमध्ये 23 बाटल्या अशा एकूण 51 बाटल्या मिळून आल्या. सदर मिळून आलेल्या औषधांबाबत पथकासह असलेले राहुल करंडे औषध निरीक्षकांना व औषध प्रशासन विभाग यांच्याकडून खात्री केली असता त्यांनी सदरची औषधं ही मानवी जीवितास अपायकारक असून ती मान्यताप्राप्त डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय विक्री करण्यास बंदी असल्याचं सांगितलं.
सदर मुद्देमाल जागीच जप्त करून ताब्यातील संशयितांकडे पुढील चौकशी करून माहिती घेतली असता त्यांनी सदर मुद्देमालातील इंजेक्शन हे नशेकरिता वापरले जात असून ते अवैधरित्या चढ्या भावाने विक्री करण्यासाठी आवश्यक आशपाक पटवेगार, राहणार पत्रकारनगर, सांगली यांच्याकडून त्यांच्या घरातून विकत घेऊन गिऱ्हाईकांना 800 रुपयेस विक्री करत असल्याचं सांगितलं. मिळालेल्या माहितीवरून नमूद पथकाने तात्काळ कारवाई करत आशपाक पटवेगार यांचा असुबा हॉटेलसमोर पत्रकार नगर, सांगली येथील घरी जाऊन पंचासमक्ष छापा टाकला असता सदर घरामध्ये असलेल्या इसमाने त्याचे नाव गाव अशफाक बशीर पटवेगार, वय वर्ष 50, राहणार असुबा हॉटेलसमोर पत्रकार नगर, सांगली असं सांगितलं. नमूद पथकाने रोहित कागवाडे व ओंकार मुळे यांच्या कब्जात मिळून आलेल्या औषधांबाबत माहिती देऊन अशफाक पटवेगार यास घरात असलेल्या औषध साठ्याबाबत विचारणा केली. त्यावेळी त्यानं सुरुवातीस कोणतेही समाधानकारक माहिती दिली नाही. त्यानंतर नमूद पथकाने अशफाक पटवेगार याच्या घराचे पंचासमक्ष झडती घेतली असता अशफाक पटवेगार याच्या राहत्या घरामध्ये दुसऱ्या मजल्यावरील उत्तराभिमुख हॉलमध्ये लहान मोठे बॉक्स मिळून आले. सदरचे बॉक्स उघडून पाहता त्यामध्ये वेगवेगळ्या कंपनीचे नशेकामी वापरण्यात येणारे इंजेक्शन्स व टॅबलेट मिळून आले. मिळून आलेले इंजेक्शन राहुल करंडे, अन्न व औषध प्रशासन विभाग, सांगली यांनी तपासणी करून सांगितलं की सदरचे सर्व इंजेक्शन हे मानवी जीवितास अपायकारक असून ते मान्यताप्राप्त डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय विक्री करण्यास व वापरण्यास बंदी असल्याचं सांगितलं. सदरचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करण्यात आला. अशफाक पटवेगार यांच्या राहत्या घरामध्ये विविध कंपनीच्या एकूण 1360 नशेचे इंजेक्शन्स बॉटल, 176 विविध गोळ्यांची पाकिटं मिळून आली. नमूद पथकाने तेथे उभ्या असलेल्या चारचाकी वाहनाची पाहणी केली असता वाहनामध्ये देखील 96 नशेच्या इंजेक्शन बाटल्या मिळून आल्या. माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सर, सांगली व रितू खोकर मॅडम, अपर पोलीस अधीक्षक, सांगली तसेच माननीय प्रणील गिल्डा सर, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग मिरज यांनी मिरज यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील श्री संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक श्री संदीप गुरव, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक उदय कुलकर्णी, धनंजय चव्हाण, पोलीस हवालदार सचिन कुंभार, सर्जेराव पवार, अभिजित पाटील, सूरज पाटील, अभिजित धनगर, police Naik Nanasaheb Chandanshive, Rahul Kshirsagar, police constable Amol Todkar, Vikas Kamble, Rajendra Harge, Vinod Chavan, Javed Shaikh, Mohsin Tinmaker, चालक पोलीस नाईक देवानंद नागरगोजे, चालक पोलीस कॉन्स्टेबल हनुमंत कोळेकर, सायबर शाखा पोलीस उपनिरीक्षक Afroz Pathan, police constable captain Gundewal, Vijay Patankar यांनी कौशल्यपूर्वक पार पाडलेली आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, महात्मा गांधी पोलीस ठाणे, सांगली हे करीत आहेत.